म्हणून शिवाजी महाराजांनी आपल्या लोकांना बोलवलं आणि म्हणाले, याचा एक हात आणि एक पाय तोडून टाका. आता ताबडतोब शिक्षा अंमलात आणली, एक पाय आणि एक हात तोडून टाकला. तर शिवाजी राजे असं म्हणतायत की ह्याचा गुन्हा आहे ना, ते म्हणजे मस्तकच मारायचा गुन्हा आहे खरं म्हणजे, पण तो शिक्षेविना जाता कामा नये, म्हणून ज्या पायाने तो गेला तो पाय तोडला मी, ज्या हाताने माझ्यावर तलवार धरली तो हात तोडला त्याचा मी, म्हणून त्याला एकांगी करून मारला. मग नंतर त्यांनी ओळखलं की आता आपल्या जवळ आता कोणी येणार नाही, परत तीच तीच ट्रिक चालणार नाही ना सारखी, काही झालं तरी. मग काय करायला पाहिजे, मग आता आपल्याला जायला पाहिजे शाहिस्ता खानाच्या इथपर्यंत, कारण त्याला कल्पनाही नसेल की बाबा मी तिथं दैत्य म्हणून उभा राहीन त्याच्यासमोर रात्रीचा. पण शिवाजीराजे हे स्वतः करत होते, सांत्वन करत होते. आणि हे लोक गेले, बाजीप्रभू गेला, तानाजी मालुसरे गेला, याचं कारण या सगळ्या लोकांना कळलेलं होतं की आपण स्वराज्याच्या कामाच्यासाठी खर्ची पडलो, आपल्याला मृत्यू आला तर शिवाजीराजे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नाहीत, हे त्यांना कळलेलं होतं. दिव्य स्वप्न पाहिलं होतं महाराजांनी आणि महाराष्ट्राने त्याच्यात, की एका झेंड्याखाली एकच वेश पाहिजे, एकच देश पाहिजे, एकच भाषा पाहिजे, एकच परचम पाहिजे. त्याला परचम म्हणजे झेंडा, आणि तो झेंडा हिंदुत्वाचा पाहिजे, हिंदू झेंडा पाहिजे तसा.